Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
वणी बसस्थानक परिसरातील बाॅम्ब असल्याची अफवा, प्रवाशांमध्ये सुटकेचा निःश्वास. दिनांक 10 रोजी दुपारी 12 ते 1 वाजताच्या दरम्यान वणी बसस्थानक येथील वाहन पार्किंगमध्ये कोणीतरी अज्ञात इसमाने घातपात करण्याच्या उद्देशाने बॉम्ब असलेली बॅग ठेवली आहे, अशी माहिती पोलीस नियंत्रण कक्ष यवतमाळ येथे मिळतात. यवतमाळ जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा तातडीने घटनास्थळी पोहोचून कोणतेही जीवित अथवा वित्तहानी होऊ न देता बॉम्ब शोधक न नाशक तसेच श्वान पथकाद्वारे संपूर्ण घटनास्थळाची घातपात विरोधी तपासणी करण्यात आली आणि सदर बाॅम्ब असलेल्या बॅगला वणी बस स्थानकातील निर्मनुष्य असलेल्या ठिकाणी नेऊन सदर बाॅम्ब डिफ्यूज होणारा नसल्याने त्याचा ब्लास्ट करून निकामी करण्यात आला. जिल्ह्यात होणाऱ्या कोणत्याही दहशतवादी हल्ल्याच्या किंवा बाॅम्बस्फोटाच्या प्रसंगी पोलिसांतर्फे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 10 रोजी दुपारी 12 ते 1 वाजताच्या दरम्यान वणी बसस्थानक येथे बॉम्ब कॉलची रंगीत तालीम घेण्यात आली होती. सदर तालिमीच्या अनुषंगाने वणी बसस्थानकावर प्रात्यक्षिक झाले. एखाद्या बॉम्ब हल्ला अथवा दहशतवादी हल्ला झाल्यास पोलिसांनी काय करावे तसेच नागरिकांनी प्रसंगावधान राखून काय काळजी घ्यायला पाहिजे याबाबत सदर रंगीत तालिमीद्वारे प्रात्यक्षिक करून दर्शविण्यात आले. तसेच नागरिकांनी जागरूक राहून दहशतवादासंबंधी काहीही माहिती असल्यास नियंत्रण कक्ष यवतमाळ येथे फोन नंबर 07232242700 किंवा डायल 112वर संपर्क करून कळवावे असे आवाहन यवतमाळ जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात येत आहे. वणी तालुका प्रतिनिधी वैभव राजूरकर.